जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन चटपटीत रेसिपी सोबत आली आहे. जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, श्रावण सुरू झाला आणि बरेच जण नॉनव्हेज खात नाही श्रावणात, जसं की मी त्यातली एक आहे. तर मला ना चिकन सिक्स्टी फाय प्रचंड आवडतं, पण आता श्रावण चालू आहे, काय करणार? तर म्हटलं चला, बटाटी तर घरात होती, तर आपण ना ह्या बटाट्यापासूनच मस्त एक रेसिपी करूया, ज्याचं नाव आहे potato sixty five. अगदी सोपी आहे बनवायला रेसिपी, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला इतकी जास्त भन्नाट लागते ना. तर चला, जास्त काही बोलत बसत नाही, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, पोटॅटो सिक्स्टी फायची रेसिपी करण्यासाठी हे बघा, मी तीन लहान आकाराची बटाटी ना अशी किसून दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आता ह्याच्यातलं सगळं पाणी निथून ना एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. हे अगदी असं हाताने छानपैकी प्रेस करायचं आणि मगच टाकायचं आहे. मस्त बटाट्याची सालं काढून किसून घ्यायची आणि दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून असं दोन तीन मिनिटांना पाण्यात ठेवून द्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून बटाट्याचा बटाटी काळी पण पडत नाही आणि त्याच्यात जे पण स्टार्चचं प्रमाण असतं ना ते निघून जातं धुतल्यामुळे. हे बघा, आपण सगळं असं गाळून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे स्पायसेस आणि साहित्य ॲड करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये ना आता आपल्याला मी इथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे, दोन ते तीन चमचे. त्याचसोबत थोडासा मैदा देखील ॲड करणार आहे. जितका कॉर्नफ्लॉवर तितकाच मी मैदा घेतलाय. तुम्ही फक्त मैदा किंवा नुसता कॉर्नफ्लॉवर देखील ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. आणि बाकीचे मसाल्यांमध्ये मी इथे आमचा घरगुती मसाला अर्धा चमचा टाकतेय, मिरची पावडर एक चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा टाकणार आहे. अगदी थोडीशी हळद, हळद नाही टाकली तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा मस्तपैकी. आणि जिंजर गार्लिक पेस्ट मी इथे एक चमचाभर ॲड करतेय. बघा, आता हे सगळं व्यवस्थित हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायची गरज नाहीये, कारण बटाटा आपण पाण्यातच ठेवलेला, त्यामुळे त्याला पाणी असतं त्याच्यामध्ये, इतकं काही पाणी ॲड करायची गरज नाही. असं थोडंसं हाताने प्रेस करून करून ना टाका हे करायचं आपल्याला, मळून घ्यायचं आहे छानपैकी. हे बघा, पाण्याचा वापर न करता देखील हे बऱ्याच प्रमाणात असं ओलसर होतं. तर आता आपलं हे मळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला. परत एकदा व्यवस्थित मळायचं आणि फक्त पाच मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायचं हे. तर मंडळी, तेल देखील आपलं छानपैकी तापलेलं आहे. आता आपण जे बटाट्याचं किसून घेतलेलं मिश्रण बनवलेलं ना, त्याचे असे छोटे छोटे बॉल करायचे आणि तेलात सोडायचे अगदी हलक्या हाताने. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवेत ना त्या आकारात तुम्ही टाकू शकता. मी इथे अगदी छोटे छोटे ॲड करतेय.
आणि मीडियम टू लो फ्लेमवर ह्याला चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. शक्यतो असं हातात ना गोल करूनच टाका, गोल आकार छान वाटतो त्यांचा, किंवा असं भजीसारखं सोडलं ना तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. तर आपण एवढे तळून घेऊया आणि बाकीचं ना नंतर ऍड करूया आपण ह्याच्यामध्ये. तर हे बघा मंडळी, छान असं लालसर रंगावर आपण ह्याला तळून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त तळले चारी बाजूने. तर आपण ह्यांना ना आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थांबा मी तुम्हाला आवाज देखील दाखवते. हे बघा छान असे कुरकुरीत झालेत. आणि आता जे बाकीचं मिश्रण आहे ना त्याचे देखील आपण असेच बॉल्स बनवून घेऊया आणि मग मस्त त्याला तडका मारूया एकदम छानपैकी. तर मंडळी हे बघा छानपैकी मी असं सगळं तळून घेतलेलं आहे. आता हे तळल्यानंतर ना एक पॅन ठेवायचा आहे पसरट आपल्याला, त्याच्यामध्ये ना एक ते दोन चमचा तेल ऍड करायचंय आणि तेल चांगलं कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये ना बारीक असा ठेचून घेतलेला लसणाच्या तीन ते चार पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. त्याचसोबत कढीपत्त्याची पानं, तीन ते चार हिरवी मिरची बारीक चिरलेली, लाल मिरची दोन ते तीन आणि एक बारीक चिरलेला कांदा सुद्धा मी ऍड करणार आहे. सगळं एकत्र टाकून हाय फ्लेमवर मस्तपैकी टॉस करून घ्यायचंय आपल्याला. आता हे बघा, आता हे थोडंसं लालसर कलर आला ना ह्याला की आपण थोडेसे स्पायसेस ऍड करून घेऊया ह्याच्यामध्ये. मी इथे ना एक चमचा मिरची पावडर घेतली आहे, थोडासा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि साखर घेतली आहे थोडीशी, ते आपण ऍड करून ना आणि थोडेसे तीळ टाकायचे, व्यवस्थित एकदा मिक्स करायचं. हे बघा, आणि आता इथे मी गॅस ना बारीक केलेला आहे. आधी तळताना हाय फ्लेम करायची, पण आता जराशी लो फ्लेम करून ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं दही देखील ऍड करणार आहे. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे आता पोटॅटोचे बॉल्स तळलेले ना ते ह्याच्यामध्ये ऍड करून घ्यायचेत आपल्याला. आणि दोन ते तीन मिनिटं आता हाय फ्लेमवरच ह्याला देखील टॉस करून घ्यायचं आहे सगळ्या मिश्रणातून. काय सांगू म्हणजे इतकं भन्नाट लागतं ना हे खायला, खरंच खूप छान लागतं. हे बघा दोन ते तीन मिनिटं टॉस केलं ना की आता ह्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची अगदी थोडेसे तीळ टाकायचे आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं मस्तपैकी. सो गाईज, मस्त आपले कुरकुरीत बाहेरून आणि आतून सॉफ्ट असे potato sixty five ready आहेत आणि सुगंध तर इतका छान सुटलाय ना, काय सांगू राव तुम्हाला, मस्तच कधी खाते असं झालंय मला. हे बघा, अगदी हॉटेलमध्ये आणल्यासारखा दिसतोय एकदम. आणि त्यातल्या त्यात आपण दही वगैरे सगळे साहित्य टाकल्यामुळे ना खूपच जास्त टेस्टी लागतं. त्यात थोडेसे तीळ भुरभुरायचे वरून, मस्त भन्नाट लागतात एकदम. आणि थोडीशी कोथिंबीर. चला आपण ना टेस्ट करून बघूया पहिले कसे झाले ते. बघा कसले भारी दिसतायत राव. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारे छान असे बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट आणि चटपटीत असे आपलं potato sixty five ready आहे. हे बघा ना, बघू शकता असलं भारी दिसतंय ना राव. तर चला एक टेस्ट करून बघूया. सुगंध तर छान येतोय, पण कसं झालंय आपण बघूया. हे बघा, मस्त दिसतंय एकदम. हम्म, एक नंबर झालं. हा, मी संपवते पहिले. मस्त यार. घरी कोण पाहुणे आले ना तर परफेक्ट स्नॅक आहे, किंवा इव्हनिंगसाठी काही क्रेविंग होत असेल ना तर तुम्ही लगेच करू शकता. खरंच खूप छान झालंय आणि नक्की घरी बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय गाईज, खात राहा, मजेत राहा.